पोलीस अधिकारी कार्यालय मिळालं आणि या ठिकाणी या कार्यालयाची सुरुवात झाली. साहेबही या ठिकाणी राहू लागलेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून अतिशय उदासवणी असलेली ही वास्तू आज एक वेगळ्या नव्या रूपामध्ये आपल्या सगळ्यांसमोर आपण बघत आहोत. याचं सगळं श्रेय आमदार किशोरआप्पा पाटील आणि आपले डी वाय एस पी येरुळे साहेब यांना आहे. मला वाटतं आपण डी पी डी सीच्या माध्यमातून सुमारे पन्नास लाखांचा निधी या सुशोभीकरणासाठी आणि नूतनीकरणासाठी आभार. आपण जो विषय त्या ठिकाणी मांडला त्याला मंजुरी मिळाली, त्याचे आभार. बांधकाम विभागानं अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन या ठिकाणी या वास्तूला अतिशय देखणं असं रूप प्राप्त करून दिलं. बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचे, अभियंत्यांचे आभार. या ठिकाणी ज्यांच्या हस्ते या वास्तूचं लोकार्पण आज होत आहे, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील यांचा स्वागत आणि सत्कार येरुळे साहेबांनीच आपल्या शुभ हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी पाचोरा भडगाव बाजार समितीचे सभापती गणेश बापू पाटील उपस्थित आहेत. मी पवार शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख उपस्थित सर्वांचं मी शब्द
त्याच पद्धतीने आपल्या सगळ्यांचे आवडते उपविभागीय अधिकारी आदरणीय येरुळे साहेब यांच्या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले स्वतः आदरणीय येरुळे साहेब, पी आय आदरणीय पवार साहेब, आपल्या बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर बारावकर, बांधकाम विभागाचे पाटील साहेब रवी पाटील आणि आपल्या शहरातले ज्येष्ठ पत्रकार आदरणीय चौधरी सर, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर अशा वास्तूचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने माननीय येरुळे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या दोन अडीच वर्षाचा असलेला प्रवास म्हणजे पाचोऱ्यातला, तसा वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षाचा प्रवास त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रभर झाला आहे. आपण आपल्या दोन अडीच वर्षाचा प्रवास त्यांनी या ठिकाणी घालवला. पण सर, हा दोन अडीच वर्षाचा जरी डी वाय एस पी म्हणून त्यांचा प्रवास असला तरी मला वाटतं पी आय म्हणून त्यांनी भडगावला देखील काम केलेलं आहे, पाचोऱ्याला काम केलेलं आहे आणि त्यानंतर डी वाय एस पी म्हणून त्यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारला. त्याच्यामुळे पाचोरा शहर असेल, पाचोरा तालुका असेल, भडगाव तालुका असेल किंवा इथले सगळे जनमानसामध्ये प्रचंड दोन पाच वर्ष सेवा करण्याची संधी त्यांना मिळाली आणि त्यामुळे कोण कितने पानी में है याची पूर्ण परीक्षा, अभ्यास मला वाटतं त्यांनी केलेला होता आणि म्हणून हा जो काही प्रवास आहे त्यांचा अतिशय सुखकर असा या ठिकाणी झाला. या प्रवासामध्ये निश्चितपणे खाकीतली माणुसकी सरांनी सांगितलं, ही एक वस्तुस्थिती आहे की आपल्यामध्ये जरी खाकी असली, खाकीचा दबदबा जरी जनतेमध्ये असला तरी आता मला वाटतं ते दिवस राहिलेले नाहीत. पूर्वीचे दिवस एकोणीसशे पंच्याण्णव पहिले किंवा दोन हजारच्या पहिले जर का आपण पाहिलं तर सोशल मीडिया नव्हतं किंवा पोलिसांची खूप अशी एक चांगल्या पद्धतीची गुन्हेगारांवर दहशत आपल्याला पाहायला मिळायची. परंतु आता कायद्याच्या चौकटी, सोशल मीडियाचा वर्चस्व आणि त्याच्यामुळे अनेक अधिकारी आणि कर्मचारी हे नेमकं काय करावं ह्या द्विधा मनस्थितीमध्ये सगळे अधिकारी आणि कर्मचारी असतात आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींना प्रचंड असा त्रास असतो. वास्तविक जर का पाहिलं तर मला वाटतं पोलीस डिपार्टमेंट हे एक असं विभाग आहे, असं एक डिपार्टमेंट आहे की यांना कुठल्याही प्रकारची चौकट नाही, कायद्याची आहे, परंतु एकमेव डिपार्टमेंट असं आहे की हे थेट कलेक्टरला सुद्धा जर का गुन्हा केला असेल तर अटक करायचा अधिकार यांना आहे. पण इतर विभाग जर का पाहिलं तर आता इथं बांधकाम विभागाचे आमचे पाटील साहेब आहेत, यांना जर सांगितलं की ही जिल्हा परिषदची जागा आहे आणि इथे बांधकाम करतं, ते बांधकाम विभागाच्या बाहेर जाऊ शकणार नाही. प्रत्येकाला आपल्या विभागाची एक विशिष्ट चौकट आहे, एक चांगल्या पद्धतीचं डिपार्टमेंट हे पोलीस डिपार्टमेंट आहे. जर इथे व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीची नोकरी करायची म्हटली तर मला वाटतं एक अतिशय सुंदर असा स्कोप आहे. परंतु काही गोष्टींमुळे सगळ्यात म्हणजे मला वाटतं पोलीस डिपार्टमेंट तसं नाही आहे, परंतु सगळ्यात भ्रष्ट म्हणून मानलं जाणारं किंवा लोकांमध्ये त्याचावाला बदनाम असलेलं डिपार्टमेंट म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आहे. पोलीस डिपार्टमेंटचा भ्रष्टाचाराचा विचार केला तर मला वाटतं खालून एक नंबर लागेल.
याच्यावरती शंभर डिपार्टमेंट आहेत, पण त्या शंभर डिपार्टमेंटमध्ये कुठेही नाव येत नाही आणि जो खालचा आकडा आहे याचा मात्र नंबर पुढे येत असतो. याचं एकमेव कारण की कुठेतरी काहीतरी देताना त्याला काहीतरी मिळतं आणि इथे काहीतरी देताना दणक्यांच्या पलीकडे काहीच मिळत नाही. म्हणून सगळं बदनाम होण्याचं कारण म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आहे. वास्तविक इतर विभागांमध्ये त्या पद्धतीची आहे. आणि आता अशा परिस्थितीमध्ये या सोशल मीडियाच्या ह्या परिस्थितीमध्ये पोलीस विभागात नोकरी करणं ही अत्यंत खडतर अशी गोष्ट या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा परिस्थितीत एखादा व्यक्ती जेव्हा रिटायर होतो त्यावेळेस आपल्या नोकरीमध्ये आपल्या वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत कुठेही मला कलंक लागला नाही हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या रिटायरमेंटपर्यंत असतो. आणि ते भाग्य मला वाटतं येरुळे साहेबांच्या नशिबी आलेलं आहे. ते भाग्य खऱ्या अर्थाने आपल्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हेच भाग्य आज येरुळे साहेब मला वाटतं अठ्ठावन्न वर्षाचे पूर्ण झाले, त्यांची आज रिटायरमेंट आहे. पण आजही सर मला वाटतं पंधरा वीस किलोमीटरची सायकलिंग येरुळे साहेबांची चालू असेल. माझी विनंती आपल्या सगळ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आहे की आपलं ड्युटीचा ठिकाणा नाही आहे. जेव्हा लोक झोपतात तेव्हा आपण जागतो, जेव्हा लोक सण साजरे करतात तेव्हा आम्ही ड्युटी करतो. ही अशा वाईट अवस्थेमध्ये आमची नोकरी आहे. आणि म्हणून मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांना या निमित्तानं विनंती करणार आहे की येरुळे साहेबांकडून रिटायरमेंटच्या वेळेस काय घ्यायचं तर त्यांचा आदर्श मला वाटतं या ठिकाणी आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. मी जरी बोलतोय तरी मला शुगर आहे, पण येरुळे साहेबांना मी काल पेढा भरवला आणि त्यांना विचारलं, त्यांनी खपकन एक पूर्ण पेढा खाऊन घेतला. माझ्या समोर जर पेढा आला तर मी कुठतरी असं कतरून खातो. तेव्हा मी त्यांना विचारलं की साहेब तुम्हाला शुगर बीपी काहीच नाही का? नाही म्हणे, मला काहीच नाही. म्हणजे हे खरं आता तुमच्याजवळ संपत्ती काय याच्यापेक्षा तुमची प्रकृती कशी आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. आता मी टी व्हीवर एक बातमी पाहिली, एक मुलगा कुठेतरी क्रिकेट खेळत होता, एक शॉट त्यांनी मारला आणि दोन पावलं पुढे गेला, एक सेकंद खाली बसला आणि दुसऱ्या सेकंदाला अटॅक येऊन तो वारला. मग इतके तरुण मुलांमध्ये किंवा अशा ह्या अत्यंत कमी वयामध्ये ह्या धगधगीच्या जीवनामध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती या सगळ्या आजारांच्या माध्यमातून उद्भवते, आपल्याला खऱ्या अर्थाने पूर्वीच्या लोकी म्हणायचे, पूर्वीचे लोक की आमची शरीर हेच संपत्ती आहे आणि ती संपत्ती टिकवण्याकरता आपण खऱ्या अर्थाने आजच्या या रिटायरमेंटच्या दिवशी आदरणीय येरुळे साहेबांचा आदर्श आपण सगळ्यांनी घ्यावा. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमच्या या धगधगत्या जीवनामध्ये एक सुखकर असा प्लॅनिंग करून आपलं जीवन हे पुढे निरोगी कसं राहता येईल याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा अशी एक रास्त अपेक्षा वजा विनंती या निमित्तानं मी करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने माननीय येरुळे साहेबांना, त्यांच्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची मी काल मुलाबाळांचं देखील शिक्षणाचं अतिशय परिवार संपूर्ण सेटल झालेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आपण हे सगळं करत असताना आपल्या परिवाराकडे लक्ष देऊन मुलगा आणि मुलगी दोघांनाही शटल करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला. खरंच हे अत्यंत महत्त्वाचं असतं, खास करून पोलीस आणि पुढारी यांच्यासाठी अत्यंत. आपल्याला ह्या सगळ्या धावपळीच्या युगामध्ये आपल्या प्रकृतीबरोबरच आपल्या परिवाराला कसा सेफ ठेवता येईल, त्यांना कसा शटल करता येईल हा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि तो प्रयत्न मला वाटतं शरीराच्या बरोबरच आपल्या परिवाराची सुद्धा काळजी घेणारे आदरणीय येरुळे साहेब आज निवृत्त होत आहे, त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांना उदंड निरोगी आयुष्य देवो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या आपल्या पोलीस विभागाच्या नोकरीमध्ये आपण परिवाराला वेळ देऊ शकत नाही, आता उर्वरित काळामध्ये आपल्या परि-, परिवारासोबत आपण भरपूर वेळ देऊन शंभरी गाठावी अशी एक परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कंपाऊंड वॉलच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार किशोरप्पा पाटील, खूप आमचे सहकारी पवारसाहेब, पंचायत समितीचे सभापती शी एन सर, पाटील साहेब, जमलेले सर्व माझे सहकारी कर्मचारी, आमचे रीडर मॅडम, पत्रकार बंधूंनो, मी सुरुवातीला ज्यावेळेस या ठिकाणी आलो तर या बाजूला थोडं लोखंडाच्या आपल्या तारेचं कंपाऊंड केलं होतं पा आणि सुरुवातीच्या सहा महिन्यामध्ये जवळपास एक तीन चार साप पकडले होते आम्ही. त्या रस्त्याने ती नाली आहे बाहेरच्या बाजूनं आणि त्या नालीमधनं साप आली, साप यायचे आतमध्ये, म्हणजे चार पाच वेळा साप पकडले होते. मग आप आपल्याला बी बोललो होतो मी, एस पी साहेबांनी बोललो, म्हणलं हे कंपाऊंड वॉल करणं जरुरी आहे. आपण बी आम्हाला सहकार्य केलं, प्रयत्न केले, त्याच्यामुळे त्या डी पी डी सीमधून ते पन्नास लाख रुपये आम्हाला मंजूर झाले.
मधातच आचारसंहिता आली, मग त्या कॉन्ट्रॅक्टरला पाटील साहेबाला बोललो, म्हणलं आचारसंहितेत आमचं लटकून जाईल, असंच लटकल. तर मग ते पाटील साहेबांनी वगैरे आम्हाला पुन्हा त्याच्यामध्ये सहकार्य करून तात्काळ त्याचं ते कार्यारंभ आदेश देऊन कार्यारंभ आदेश काढून काम चालू केलं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनी सहा महिन्यामध्ये हे आमचं कंपाऊंड वॉल व्यवस्थितरित्या करून दिलं. आता दुसरा पार्ट असा होता की एकच गेट होतं आमचं या ठिकाणी, त्या गेटनंच निवासस्थानात जावं लागायचं, त्या गेटनंच सर्व लोक इकडे यायचे. तर आता सध्या इथे कंपाऊंड वॉल करून घेऊन छोटीशी कंपाऊंड वॉल करून ते गेट सेपरेट केलेलं आहे, निवासस्थान सेपरेट करून टाकलं, तिकडे कुणाचं दुसऱ्याला जायचं यायचं काही संबंध नाही. आणि या ठिकाणी असं एक सुंदर असं यांनी बी एन सीने आम्हाला त्या ह्याच्यामधून चांगलं एक गेट आता तयार करून दिलेलं आहे. तर आज माझा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. मागं वळून पाहताना फार मी कृतज्ञ झालो. आज आपण जे बोलले ते पूर्ण माझ्या मनातलं बोलून दिलं जातं. फार मी फार समाधानी, म्हणजे थोडं बहुत समज गैरसमज थोडेफार झाले असतील ते कामाच्या योगामध्ये झाले असतील, परंतु आपण ते मनात काही ठेवलेलं नाही. आज खरंच धन्य झालो बाप्पा, आपण आले. एक शेवटी पोलिसाची बाजू घेणारा, पोलिसाच्या बाजूनं बोलणारा एकच माणूस दिसतोय मला आप्पासाहेब. म्हणजे तुम्ही विधान भवनात पण पहा की जे काही अडीअडचणी असतात, म्हणजे किरकोळ किरकोळ किती गोष्टीवर लक्ष असते त्यांचं, की पोलिसांना मोटर व्हेकलचं लोन मिळालेलं नाही, घरांसाठी लोन मिळालेलं नाही, हे बंद पडले, ते ते कमी झाले, तर या किरकोळ किरकोळ गोष्टीमधनं तिथं हे करून आपल्यासाठी भांडून ते गव्हर्नमेंटची जी आर काढून घेतलेले आहे. आणि बाकी कामाच्या बाबतीत जर बघितलं तर की एका कॅबिनेट मिनिस्टरला एवढं बजेट नसते एवढं या मतदारसंघासाठी त्यांनी आणलेलं आहे. म्हणजे त्यांचं करावं तेवढं कौतुक. म्हणजे लोक आमच्याकडे विचारतात ते म्हणजे काय पर्सनॅलिटी आहे म्हणजे तुमच्या आमदाराची, असं सांगतात खरं म्हणजे की. आणि मी मला फार काम करतात ते, त्याचे वर पण रिलेशन चांगले आहेत, त्यांचं काम करून घेण्याची एक हातखंड आहे. आता बऱ्याच वेळा मला एस पी साहेबसुद्धा बोलतात बोलतात तुम्हाला आमदार बहुत हुशार आहे बोलते, <laughs> म्हणजे सांगतात ते क्या बोले ऐसा पटाता लोगों को बराबर. <laughs> रिअल फॅक्ट आहे ती, म्हणजे खोटं नाही सांगत मी. मग हे आता ह्याचं लोकार्पण करायचं होतं, आज आज मी रिटायरच होणार होतो. आता मग सहज मग आता काल कालच प्रोग्राम करायचा होता. मी एस पी साहेबांना बोललो ते उद्या प्रोग्राम ठेवतोय सर असं असं. अरे म्हणे वो आई जी साहब आने वाले हैं, थोड़ा मेरा इधर मीटिंग है. मैं बोला आमदार साहब फिर जाएंगे उधर, ये है उनका, फिर बाद में नहीं जमेगा, तो उनको लेके करा लो बोले तुम. नाहीतर एस पी साहेब म्हणजे येणार होते. आमच्या मॅडम बी त्यांचा काही वैयक्तिक काहीतरी घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळं त्या पुण्याला गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकारी कुणी येऊ शकले नाही.
पण असंच आपलं आमच्या डिपार्टमेंटकडे सहकार्य राहावं, तुमचं लक्ष राहावं. आता मी त्याच्यानंतर काय केलेलं आहे, हे कार्यालय जे आहे फार लहान पडते, त्याच्यामुळे या ठिकाणी एक तीन रूमचा एक वेगळा एक फॉरेन्सिक सायन्सचं जी आमच्याकडे टीम आलेली आहे त्या टीमच्या ह्याच्यासाठी एक प्रस्ताव आता तयार करून एस पी ऑफिसला पाठवला आहे. एस पी ऑफिसवरून ती आता तिकडे जाईल, तर ती करण्याकरता बी आपलं सहकार्य लाभावं. ती एक झालं तर एक सुंदर अशी त्या ठिकाणी एक आणखी एक दुसरी एक छोटीशी इमारत एक तीन रूमची उभं राहील आणि यासाठी आपण प्रयत्न करावे, ही आपली आमच्या आमच्या सर्व पोलीस दलातर्फे आपल्याला एक विनंती आहे. दुसरा सांगायचा भाग झाला तर जवळपास मी हा माझा आठवा जिल्हा आहे, आठ जिल्ह्यामध्ये नोकरी करून आलो मी. सुरुवातीचं अमरावती जिल्ह्यापासून ते आता सगळ्यात शेवट ह्या जळगाव पोलीस दलामध्ये आता माझा शेवट होतोय. की या पोलीस पोलिसाबाबतीत पोलीस विभागाबाबतीत जर सांगायचं झालं की नाही बघा, तर हे पोलीस डिपार्टमेंट हे असं ही एक संस्था नाही आहे, ही ॲक्च्युअली आपण ही एक संस्कृती आहे आपली. पोलीस डिपार्टमेंट ही एक संस्कृती आहे. आणि हे आम्ही जे पोलीसवाले आहे सगळे, आम्ही जे अधिकारी आहे, हे जे विद्यार्थी आहे, हे ना फार पूर्ण रिटायर जरी झालं तरी हे शिस्तप्रिय जीवन तसंच चालणार आहे आमचं. त्याच्यामुळे हे पोलीस डिपार्टमेंट विसरायचं कामच नाही. मी माझ्या पस्तीस वर्षाच्या सेवेमध्ये पोलीस विभागाबद्दल कधी वाईट ऐकून घेतलं नाही, पोलीसवाल्याच्या विरोधात कधी बोललो नाही, ऐकलो बी नाही आणि बोललो बी नाही कधी. या या डिपार्टमेंटला मी जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रामाणिक राहून पूर्णपणे सेवा देण्याचं मी ठरवलेलं आहे. रिटायर झाल्यानंतर सिनियर सिटीजनचे जे कट्टे असते त्या कट्ट्यावर जाऊन न बसता मी लोकांना सेवा देण्याकरता मी आता लॉची आता सी ई टी दिलेली आहे, लॉला ॲडमिशन घेऊन लॉ पूर्ण करणार आहे आणि मी हायकोर्टात प्रॅक्टिस करणार आहे आणि गोरगरिबाची सेवा करणार आहे. हे माझं मानस आहे. बाकी आरोग्याबाबतीत बी मी तसंच ठेवलं आहे की आरोग्य जपणं तर हे महत्त्वाचंच आहे. ठरल्याप्रमाणे आठवड्यातले पाच सहा दिवस मी भडगावला तर जाऊन येतोच. भडगाव जातो, ती नाही आलं तिथले लोक हॉटेलवाला किंवा तिथले आजूबाजूचे लोक म्हणते सर काल आलो तुम्ही, <laughs> म्हणजे लोकांना इतकं परिचित होऊन गेले. म्हणजे मला काहीच वाटत नाही, मी जातो एक बऱ्याच वेळा एकटाच असतो मी. मला पक्का माहिती आहे तेरा किलोमीटरपर्यंत जाऊन वापस येईपर्यंत माझी सायकल जरी पंक्चर झाली तर मी एक मिनिट असं थांबू शकणार नाही, तिथं कुणी भेटणार नाही मला, सगळे लोक परिचयाचे होऊन गेलेले. तर आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं आपण सर्वजण आलात, आमचे लोकार्पण करून दिले, मला आपण सर्व सर्वांनी शुभेच्छा दिल्या, याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. आणि या ठिकाणी थोडं वृक्षारोपण करून घ्यायचं होतं, त्याचे आम्ही बोर्ड पण तयार करून घेतलेले आहे साहेब, की सर्वांची आठवण राहील, तर बोर्ड पण लावणार आहे आम्ही. तर तेवढं आपण वृक्षारोपण करावं. सर्वांचे आभार मानून वृक्षारोपणानंतर अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ते झाल्यानंतर कार्यक्रम संपला संपेल असं मी अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. जय हिंद.
आमचा एक ऑफिसला राहील बघा. पावडी होता.
पाणी का? नाही ना. रातराणीचं झाड आहे.
आप्पासाहेब
रोज रात्र सुगंध रोळत.
आप्पासाहेब.